मी रणजित राजाराम पाटील. मी शिवाजी पेठेत राहतो आहे. मी बिझनेस करतो आहे, डेव्हलपर, बिल्डर, कॉन्ट्रॅक्टर. मी आता अलीकडं देसाई म्हणून आहेत शास्त्रीनगरमध्ये, त्यांचं मी मखदूम हॉस्पिटलजवळ त्यांचं बंगल्याचं मी काम घेतलं आहे. ते बंगल्याचं काम करताना मला बोर मारणं गरजेचं होतं. यापूर्वीच माझे श्री जंगम स्वामी हे ओळखीचे होते. मग मी जंगम स्वामींना फोन केला, त्यांनी मला वेळ दिली आणि बोरचं प्लॅन केला. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे 200 225 फुटाला पाणी लागलं आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे नुसतंच बोरचं पाणी हा विषय नाही आहे, तर त्यांनी पूर्ण जमिनीचा आतला स्टाटा कसा आहे, इंजिनिअरिंग जो पार्ट राहतोय जमिनीच्या खालचा, तो नुसतंच बोर पाणी न सांगता कुठल्या वेळी कुठला दगड लागल्यावर काय, कुठल्या वेळी जमिनीचे काय हे असते, सगळं माहिती पूर्ण मला सर्व मार्गदर्शन व्यवस्थित केलं. फार छान त्यांनी मला सहकार्य केलं. छान माझं बोरचं काम झालं, मला पाणी चांगलं लागलं. यापूर्वी माझी दोन वेळा त्यांनी काम, जंगम स्वामींनी दोन बोरवेलचे काम चांगले प्रकारे मार्गदर्शन करून दिलं आहे. आभारी आहे. Thank you जंगम स्वामींचे.